पंढरपूरात तिरंगा बाईक रॅलीतून देशभक्तीचा जागर, तालुका प्रशासनाकडून आयोजन, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. नागरिकांमध्ये राष्ट्राभिमान, देशभक्ती निर्माण व्हावी तसेच भारतीय स्वातंत्र्याचा जाज्वल्य इतिहासाचं सर्व नागरिकांना स्मरण व्हावं या उद्देशानं शासनामार्फत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. तिरंगा हा प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचं प्रतीक असल्यानं पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीनं शहरातून तिरंगा बाईक रॅली काढून देशभक्तीचा जागर करण्यात आला. यावेळी आमदार समाधान आवताडे, प्रांताधिकारी सचिन इताफे, तहसीलदार सचिन लंगुटे यांनी हिरवी झेंडी दाखवून तिरंगा रॅलीला रवाना केलं. सदर तिरंगा बाईक रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेली बाईक रॅली चौफाळा, नाथ चौक, तांबडा मारुती, महाद्वार, कालिका माता मंदिर, काळा मारुती चौफाळा मार्गे येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं समारोप करण्यात आला. यावेळी रॅलीत विविध देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. सदर रॅलीमध्ये आमदार समाधान आवताडे, प्रांताधिकारी सचिन इताफे, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी महेश रोकडे, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, तालुका पोलीस निरीक्षक TY Mujawar तसेच विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, मान्यवर, पदाधिकारी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.